न्यूज समोर येते. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. पोलीस कोठडी नको असं वाल्मिक कराडच्या वकिलांनी म्हटलं होतं आणि त्यानुसार आता वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती समोर येते. तर सरकारी वकिलांनी न्यायालयीन कोठडीला विरोध केला होता आणि अधिक तपासासाठी आम्हाला पोलीस कोठडी द्या, वाल्मिक कराडची पोलीस कोठडीमध्ये रवानगी करा अशी मागणी सरकारी वकिलांनी केली होती. मात्र आता त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची अपडेट समोर येते. सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि आता माहिती समोर येते वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कराडला अखेर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यावेळी वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयामध्ये युक्तिवाद करताना म्हटलं होतं, 15 दिवसापासून वाल्मिक कराड हा पोलीस कोठडीत. अजून एक महत्त्वाची अपडेट समोर येते. वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलाय. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडण्यात आलेल्या आहेत. दमानिया जी, आपण पाहतोय वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि सोबत त्याला मकोका देखील लावण्यात आलाय. आपली प्रतिक्रिया?
आता कुठेतरी जीवात जीव आला की आता या प्रकरणात खरं काय ते बाहेर निघेल. आणि हे दोन प्रकरणं वेगवेगळी नाही आहेत, खंडणी आणि खून हे दोन्ही एकच आहे आणि एकाच हेतूतनं निघालेलं होतं, हे आता सिद्ध होताना दिसतंय. आणि मला खरंच बरं वाटतंय, म्हणजे माझ्याकडे आता शब्द पण नाहीयेत, इतकं बरं वाटतंय मला हे ऐकून, बातमी ऐकून. फायनली आता न्याय होईल असं वाटतंय.
अंजलीजी, नक्कीच तुम्ही म्हणत आहात की ही दोन्ही प्रकरणं एकच आहेत, मात्र चार्जशीटमध्ये कुठेही देशमुख हत्या प्रकरणाचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
मला आत्ताच्या घटकेला जो रिपोर्ट फाईल केला गेलाय त्याची कॉपी अजून मिळाली नाहीये, ती मिळाल्यावर मी पुढचं वक्तव्य करेन.
अंजलीजी, खरं तर कराडच्या वकिलांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती आणि तशी न्यायालयीन कोठडी त्याला सुनावण्यात आलेली आहे. मात्र सरकारी वकिलांचं म्हणणं होतं की पोलीस कोठडी द्या, मात्र पोलीस कोठडी त्याला देण्यात आलेली नाहीये, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, खरं तर पोलीस कोठडी मिळायला हवी होती, कारण त्याच्यातनं बरीच चौकशी करता आली असती आणि न्यायालयीन कोठडी एकदा मिळाली की त्याच्यानंतर बेल ऍप्लिकेशन टाकता येतं, म्हणून हे सगळं झालंय की काय अशी शंका मनात येतेय. पण आताच्या घटकेला आधी मला ते जे त्यांनी सबमिशन केलं होतं कोर्टापुढे, CID कडनं जे केलं गेलं ते आधी मला वाचायचंय, त्याच्यानंतरच मी पुढे काय ते बोलेन.
अंजलीजी, आपण पाहतोय खरं तर पोलीस कोठडीची मागणी करण्यात येत होती, अधिक तपास करायचा होता, मात्र पोलीस कोठडी देण्यात आलेली नाहीये. तर न्यायालयीन कोठडीतनं आता काही सत्य समोर येईल अशी तुम्हाला काही अपेक्षा वाटते का?
नाही, माझी सगळ्यात मोठी भीती हीच आहे की न्यायालयीन कोठडी एकदा मिळाली की बेल ऍप्लिकेशन करता येतं, पण आता मकोका लावल्यामुळे ते करता येणार नाहीयेत आणि याच्यातले सगळे ऑफेन्सेस आहेत ते नॉन बेलेबल आहेत.
बरोबर.
त्यामुळे आत्ताच्या घटकेला थोडंसं त्या बाबतीत आपल्याला काही बोलता येणार नाहीये. पण मला ते परत परत मी तेच म्हणते, सबमिशन जे केलंय सीआयडीने कोर्टापुढे ते वाचणं अतिशय महत्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद अंजली जी, तुम्ही सामसोबत जोडला गेलात आणि तुम्ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, याविषयी अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी विनोद जिरे यांच्याकडून. विनोद जिरे आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. विनोद, आपण पाहतोय आता महत्त्वाची बातमी, न्यायालयीन कोठडी कराडला सुनावण्यात आलेली आहे. काय नेमकं घडलेलं आहे या युक्तिवादादरम्यान, काय अधिक माहिती मिळते?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.